नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. <laughs> आमचा चाललाय आज दोन दिवस झालं कांदा भरतोय. काल वाय दिली होती सूट, पा संध्याकाळी थोडासा यायला यायला लागला होता, एवढं काय काल नाही त्रास झाला. आणि आज आम्ही सुरुवात केली तसा पाऊस चालूच आहे थोडा थोडा, पण म्हणलं दुपारच्या पुढं होईल थोडासा कमी, म्हणून मग केली होती सुरुवात. ही बघा लयच अवघड होऊन बसलंय.
अरे पावसात आला होय.
<laughs> आमच्या आत्याबाई कुठं असलं कांद्याला राखण बसत आत पाणी शिरतंय का बघायला बसले ते. आणि इकडं हे सगळं झाकून ठेवलंय, का पाऊस चालूच आहे, सगळं मागणं आबाळणं गच्च भरलंय नुसतं, आणि कांद्याचा सगळा खोळंबा होऊन बसलाय.
पहिले आजी गेली अरे.
हो लय अवघड होऊन बसलंय. पोरांचं चाललाय खेळ इथं पावसात, आणि आमचं चाललंय इकडं कांदा थोडासा बा जेवढा जेवढा नीट केला तेवढा आम्ही भरत होतो. हा
खाली शेंगदाणे कुठे ठेवलं?
हाय तिथं कपाटात हे कांदा चालला होता भरायचा, मला एवढं तरी भरावं, आणि मग एवढं भरल्यावर
कसलं? कुठे खाली शेंगदाणे?
असा सगळा खेळ चाललाय आमचा पावसाचा आणि कांद्याचा. अवघड झालंय सगळं, झाकाझाकी चालली इथं, तटच माणूस उभा पाहिजे. आम्ही तिघ जण आहे इथं, आणि एक लेबर पण होती, पण सुट्टी दुपारनं सुट्टी केली होती.
अगं चला की
आणि मग आता काय माहिती येते ते का नाही या पावसाकडे बघून. काय ह्याचं नावच घ्या नाही, उघडायचं सगळं इथं ठेवला थोडासा, ती नीट करून ती भरायचंय म्हणून थांबलोय आम्ही, पण तेवढा भरून झाकून ठेवून घरी जाणार आहे. काय आपलं घर जवळच आहे, पण ठेवलाय इथं पोरी. काय अवघड आहे का नाही.
हात धर आता.
कांद्याच्या थैल्याची तोंड लावायची ना, राहिलेलं ठेवायचं झाकून आणि जायचं घरी. उद्या बघा येईन मग पाऊस उघडल्यावर काय करता मग परत. आणि आता लाईट बी आहे का नाही, घरी व्हिडिओ अपलोड करून ठेवते संध्याकाळी. काय माहिती पाऊस सारखा चालू आहे आता, पालखीच्या तोंडावर हे असंच होणार आहे. श्रावण सरी बरस बरसणार आहेत, श्रावण सरीच म्हणायचं ह्याला, काय आखाड लागला आणि काय लागला ते. आता पाऊस ऊन आणि वारा आणि ती काय कशाचा कुठला मेळच राहिला नाही, ते सगळं एकत्र झालंय. त्याच्यामुळं कुठला ऋतू काय महिना सुद्धा ध्यानात राहत. ही पालखी आहे म्हणून आखाड महिना आषाढ महिना ध्यानात राहतोय, नाहीतर काय आहे त्या लय अवघड झाले. सगळं पाणी पडायला लागले इथं. एवढा आमचा राडा चाललाय आणि मध्येच्या पावसाने खोळंबा केला झाला असता आज एवढं बघा की नीट करून, तर ह्याने मध्येच राडा केला.
अगं चल
ह्या पोरांना तर जेवाय घालायचं तोपर्यंत हो हो उघडला तर उघडला, नाहीतर मग ठेवायचं झाकून आपलं.
मम्मी चल की.
ते बघा कसला आभाळ झालंय तिकडं. शाळा मॅडम आताशी सुटल्यात काय. हम्म तर चला जाऊ घरी मग. हा त्यांना बाबा आहे तिथं राखण, पोरांनाच पाहिजे खाऊ, त्यांना देते थोडासा खाऊ. लाईट आली का बघू, मग काहीतरी करावं लागल. आता इथं नाही म्हणल्यावर घरी तरी.
हे बघा, आर देवा आणि कार देवा. आमचा बाबू एक शाळेत जाई नाही, लय येड्यासारखा करतोय. तुमच्या इकडे न्या त्याला शाळेला, इकडं काय नाही ते शाळेत जात, तुमच्या इकडे नाही शाळेला. हे बघा हात सगळं काळं झालं येतं, त्या कांद्याला काजळी चढली या, परत खराब पण व्हायला लागलं. ते पटकन म्हणलं नीट करून विकून टाकावं, तर ह्या पावसाने उगं वैताग दिलाय. पटकन आपलं झालं असतं नीट करून, आहे का नाही. हे कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही ह्या दोन तीन दिवसात काढायचं नव्हतं पाहिजे, पण नव्हता पाऊस म्हणून काढलं, म्हणलं होते ना नीट, आणि पटकन घालवून टाकलं म्हणजे आपलं दुसऱ्या कामाला मोकळं होतं ना. आमच्या गावात पण जरा खडं आलं होतं, ते खडं काढायचं तिकडं मशनीकडे न्यायचा होता गहू, एक दहा बारा ठेके गावात खडं आले ते, तसले टप करायची मशीन नाही फलटणला तिकडे न्यायचा होता. पण ए थांब, त्याच्यामुळं मग म्हणलं आपला कांद्याचा आधी निस्तारावा आणि मग घरचं बघावं. ते हे कांद्याचा दुसराच खेळ वाढवून बसलाय, पावसाचा सारखं चालय. अरे गप्प बसा की जरा. ही पोरं एक बघा एक सारखं <laughs> कशा आला होते ते, लय वैताग देत ती पोरं. तर कुठलं काय करावं आणि कुठलं काय नाही, सगळं का नाही लय चेडवण झालं या वातावरणच सगळं येडवण झालं. ही पोरं आणि कांदा आणि हे पाऊस, वेड लागायची बारी झाली बरं का. तर तुमच्या इकडं काय वातावरण आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. पालखीला गेलाय का नाही तुम्ही? पालखीला पण गेला असाल, कोणी आला तर या, आमच्याकडं मुक्काम असतो. आपली यूट्यूब फॅमिली आली कोणी तर या भेटायला. तर चला सर्वांना bye bye, see you, take care. आणि आपला व्हिडिओ इथं संपवते. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकन प्रेस करून ठेवा. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चाललाय आमच्या हाताचा कालवा, आता काय करावं आणि काय नाही, पावसाने चेडवणी केलंय सगळं. तर हे बघा, चला बाय बाय, भेटू आपण उद्या.
पद्धत.